शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. मी जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे जे कन्सल्टिंग चालू केले आहे, त्या कन्सल्टिंगमधील एका शेतकऱ्याची आपण मुलाखत घेतलेली आहे. त्या शेतकऱ्याचा प्लॉट आपल्याकडं कन्सल्टिंगसाठी आहे. त्या शेतकऱ्याला आपण शेड्यूल काढून दिलेला आहे. त्या शेड्यूलमधून शेतकऱ्याला काय रिझल्ट आलेला आहे, किती माल निघाला आहे, हे आता तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला मुलाखत दिलेली आहे ती मुलाखतीच्या माध्यमातून पहा.
आता कन्सल्टिंग आमचं घेतला, किती दिवस झाले घेतलाय?
पंधरा दिवस झाला.
बर, काय काय रिझल्ट कसे काय काय आहेत?
रिझल्ट म्हणजे चांगले आहेत. रिझल्ट काय म्हणजे विषयच नाही, एक नंबर मध्ये. आता पहिलं माझी कीड आत्ता कीड मध्ये शंभर टक्के फरक पडला.
पहिला किड माल किती निघत होता आणि किडकं किती निघत होतं?
पहिला माल शंभर किलो पंच्याऐंशी किंवा सत्तर किलो निघायचा, त्यात पस्तीस किलो किडकच निघायचं.
बर बर बर. मग तुमचे हा
मग आता आता कसं झालं माहिती का, आता तेवढाच माल निघतोय.
बर बर.
आता लयत लय चार ते पाच किलो माल किडका निघतो.
बर बर बर. म्हणजे तीस चाळीस टक्के फरक पडलाय तुमच्या किडीला.
फरक शंभर टक्के राव साहेब, तुम्ही इतकं आमचं भलं केलं की बास, बोलायचं काम नाही.
बर बर. बर.
मला म्हणजे इतका आनंद झाला की असं कोण तर पाहिजे शेतकऱ्यासाठी झटणारा पाहिजे आहे, ते तुम्ही झटला.
हा. बर बर बर. म्हणजे आम्ही जे सांगितलेले औषध तुम्ही सगळी मारला.
सगळी मारून ओके. म्हणजे असं वाटलं की बास आपल्याला आता शेत म्हणजे शेती करण्यात काहीतरी मजा यायला लागली.
बर बर बर. आम्ही जे शेड्यूल मी जे शेड्यूल करून देतोय ते जे औषध फॉलो केले की तुम्हाला त्या प्लॉटची चिंता करायला लागते का नाही?
नाही. हा हा शंभर टक्के काही नाही विषय नाही, नुसतं आणायचं आणि मारायचं आणि पैसे मिळवायचं.
बर बर बर.
हा, ते दराचा विषय आपल्या हातात नाही, निसर्गाचा विषय आहे.
ते निसर्गाच्या हातात आहे, आम्ही काय करू शकणार नाही त्याला.
ते फक्त आपण रोग रोग आहे नाही, झिरो कंट्रोल कीड म्हणा, लाल कोळ्या म्हणा, ती सगळं तुम्ही कंट्रोल म्हणजे तुमच्या ह्यातनं झालेलं आहे, म्हणजे शंभर टक्के झालेलं आहे.
हा. औषध नियोजन आणि खत नियोजन जे आम्ही तारखे हा.
खत नियोजन. आणि पहिले कसं व्हायचं, आमचं माझं चाळीस पंचेचाळीस किलो माल निघायचा, आता डबल माल झाला त्याविषयी.
बर बर. बर बर.
माल पण चांगला निघतोय आणि किडका नाही, काय नाही, काय विषयच नाही.
बर.
मी तुमच्या दोन वेळा दोन चिठ्ठ्या म्हणजे तुम्ही लिहून दिलेल्या जी म्हणजे फॉलो केल्या ते त्यात काही विषयच नाही.
हा हा.
एकच नंबर म्हणजे शंभर टक्के एक नंबर रिझल्ट आलेला.
बर बर. व्हिडिओ बघताय का आमचे ह्याचे?
व्हिडिओ मी शंभर टक्के व्हिडिओ आहे तुमचं युट्यूबवर सगळं व्हिडिओ बघतोय.
बर. जे मी दाखवतो ते सध्या लाईव्ह मध्ये रिझल्ट आहे तुम्हाला?
लाईव्ह मध्ये जबरदस्त रिझल्ट आहे.
बर बर बर. तुमचा जरा नाव आणि मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव नितीन भीमराव कदम,
हा. गाव?
राहणार गाव निमणी, तासगाव तालुका,
बर.
तुमचं
चौऱ्याऐंशी माझा मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ तेवीस त्रेचाळीस साठ.
हा हा बर बर. शेतकरी तुमच्याकडे कॉल करून कॉन्टॅक्ट करतील, त्यांना जे काय खरे आहे ते खरे माहिती द्या.
नाही नाही, खरं आहे ते खरंच आहे.
हा, मी उगाच आता चुकीचं कुठल्याही गोष्टीचं आम्ही काय करत नाही, जे असतील ते रे.
नाही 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 बघा, एखाद्या शेतकऱ्याला एखादा फसवणं म्हणजे एक फाशी दिल्यागत आहे.
होय होय होय.
एखाद्या शेतकऱ्याला शेतकऱ्याला फाशी, शेती करणं म्हणजे सोपं नाही आता.
नाही, म्हणजे आता आमच्याकडे प्लॉट घेतल्यापासून तुम्ही समाधानी आहे.
आणि वांग्याची वांग समाधान आहे, समाधान.
चालतंय चालतंय. पूर्ण आपण एक पंधरा दिवसाचं शेतकऱ्यांना शेड्यूल करून देतो. शेड्यूलचं जर औषध मारले तर बिनधास्त राहायचं औषध. तुमचा प्लॉट हा आमच्या ताब्यात असतोय, तुम्ही नुसतं औषध आणून मारणे आणि माल तोडणे.
ओके ओके, असं बिंदास, टेन्शनच नाही हो, काय काय टेन्शन नाही.
हम्म, चालतंय. तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला नुसतं फोटो पाठवता, मी काय प्लॉट व्हिजिट करत नाही.
नाही नाही, व्हॉट्सअपवरनच सगळं असतंय.
बर बर बर. चालतंय चालतंय.
एक.